श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात देशभरात साजरा करण्यात येतो. यंदा मकर संक्रांती 15 जानेवारी 2024 रोजी साजरी करण्यात येणार आहे. मकर संक्रांतीला असंख्य लोक आवर्जून काळ्या रंगाचे कपडे परिधान करतात, कारण शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. यंदा मकर संक्रांतीला कुठल्या रंगाची साडी परिधान करणं शुभ असेल आणि कुठल्या रंगाची साडी चुकूनही परिधान करू नयेत याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहेत. आणि त्याशिवाय मकर संक्रांतीला बांगड्या घालताना कुठली चूक टाळावी ते सुद्धा या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट देखील करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. यंदा मकर संक्रांतीला 5 रंगाचे कपडे किंवा साड्या तुम्ही नेसू शकतात. हे 5 रंग यंदा मकर संक्रांतीत शुभ मानले गेले आहेत. मकर संक्रांतीला हळदी कुंकवाचा कार्यक्रम असल्यास तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकतात. हिरवा रंग हा सुवासनीचा रंग किंवा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. दुसरा शुभ रंग आहे तो म्हणजे लाल. हा रंग देखील सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. शुभ कार्यासाठी लाल रंगाचं वस्त्र वापरलं जातं. पूजा मांडणे असो किंवा मार्गशीर्ष गुरुवारची पूजा असो, यासाठी चौरंग किंवा पाटावर लाल रंगाचं वस्त्र परिधान केलं जातं. पुढचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी. हा रंग प्रसन्नतेचं प्रतीक मानलं जातं. यानंतरचा शुभ रंग आहे तो आहे म्हणजे केसरी. हा रंग सकारात्मकतेचं प्रतीक असल्यानं तुमच्याकडे केसरी रंगाची साडी असेल तर तुम्ही परिधान करा. त्याशिवाय पिवळ्या रंगाची साडीही तुम्ही नेसू शकतात. पिवळा रंग हा नकारात्मकता असलेल्या गोष्टींपासून आपलं संरक्षण करतो. बांगड्या घालताना कायम हिरव्या रंगाच्या बांगड्यांना प्राधान्य द्या. त्यानंतर तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या घालू शकतात. इतर रंगांच्या बांगड्या मकर संक्रांतीमध्ये घालू नका. मकर संक्रांत हा सौभाग्याचा सण असल्याने हिरवा किंवा लाल रंगाच्या बांगड्या परिधान कराव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या ज्या बांगड्या असतात त्यांनासुद्धा खूप महत्त्व असतं. त्या बांगड्या जास्त टिकत नाहीत, पण त्या बांगड्या संक्रांतीसाठी घालण्यासाठी त्या बांगड्यांना खूप असं महत्त्व आहे. त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्की घाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.